SANGLI जिल्ह्यातील कुरळपसह परिसरात मुसळधार पाऊस, खरीप हंगामच्या शेती मशागतीसाठी उपयुक्त पाऊस. वाळवा तालुक्यातील कुरळपसह वारणा पट्ट्यात मागील तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. यामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे. उन्हाची तीव्रता वाढल्यानं शेतातील पिके करपू लागली होती. शिवाय विहिरीतील पाण्याने तळ गाठला होता. काही भागांमध्ये तर जनावरांना सुद्धा पाणी पिण्यासाठी उपलब्ध होत नव्हतं. मात्र तीन दिवसांपासून सुरू असणाऱ्या या अवकाळी पावसामुळे ओढे ओगळी भरून वाहत आहेत, तर शेतात सर्वत्र पाणी साचून राहिलं आहे. पंचवीस मे नंतर भात पेरणीची सुरुवात होत असते. यासाठी शेतकरी अगोदरच शेती मशागती पूर्ण करत असतात. मात्र यावर्षी मोठा उन्हाळा असल्यानं गुढीपाडवा ते रोहिणी नक्षत्र या दरम्यानचा एकही मोठा पाऊस झाला नाही. यामुळे अद्याप शेती मशागती पूर्ण झाल्या नव्हत्या. पण रोहिणी नक्षत्रा अगोदरच तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती मशागतीला वेग येणार आहे. शिवाय उन्हाने करपलेल्या ऊस पिकांना या पावसामुळे जीवनदान मिळाल्यानं शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.